आपण रात्रीच्या जेवणानंतर 10 मिनिटे शतपावली करतोय. आता दररोज आपला एक हे चाललंय प्रोग्राम म्हणा, पण ही शतपावली चालताना, शतपावली करताना तुम्ही माझंच फक्त व्हिडिओ बघत बसू नका किंवा त्या मोबाईलचा नुसता वापर रील बघणं, व्हिडिओ बघण्यात करू नका. माझ्याबरोबर चाला आणि त्या चालण्याबरोबर वजन कमी करण्यासाठी काय माहिती आहे ते मी सांगतोय. आपण सुरुवात करूया. हे दररोज का अगोदर सांगायला लागतंय चालत चालत, की जे नवीन लोक हा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्यासाठी सांगावं लागतंय. जेवल्यानंतर लगेच झोपू नये, कारण त्याच्यामुळं पण आपलं फॅट वाढते, वजन वाढतं. त्यामुळे शतपावली करायचे आहेत. रात्रीचं जेवण किमान 1.5-2 तास अगोदर तरी झोपण्याच्या अगोदर असावं रात्रीचं जेवण. जेवण झाल्यामुळं हलकं हलकं चालायचं आहे, जास्त पायवर घ्यायची गरज नाही. शतपावली करायची आहेत 10 ते 15 मिनटं. आणि याच्या अगोदर मी सांगितलं की काही जण म्हणतील जेवल्यानंतर जेवायचं नाही, काय नाही. आपल्या बॉडीला मी शेतकऱ्यांचं उदाहरण दिलं, जे चालतं ते करा. प्रत्येकाचं ऐकून ऐकून अजून कुणाचीच वजन कमी झालं नाहीत. मी म्हणत नाही माझंच ऐकून तुमचं वजन कमी होईल, मी फक्त म्हणतो वजन बघूच नका, पॉझिटिव्ह राहा, खाणं सोडू नका. न खाल्ल्यामुळं पण बॉडीला विकनेस पण येतो. कदाचित तुम्हाला तो आत्ता जाणवत नाही, तो नंतर भविष्यात तुम्हाला जाणवणार. फक्त काय खायचं, घरातलं healthy खायचं आहे आणि जे काय खातोय ते चावून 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 खायचं आहे. प्रॉब्लेम काय होतो, जे आपण खातो मग भले healthy जरी खाल्लं, म्हणजे एखादी वस्तू जर आपण आणून ठेवली, मग ती आणून ठेवली, तिचा वापर नाही झाला तर तिला काय होतं, थोडक्यात गंज चढणं, म्हणजे जर लोखंडाची असेल कुठली तर तिच्यावर जाळ्या होणं, किंवा जे एका बाजूला ठेवली तुम्ही आणली मस्त नवीन चांगली आणली, तिचा वापर नाही केला तर ती काय होईल. तसंच आपण शरीरात जेवण दिलं पण त्या जेवणाचा वापर नाही केला तर ते हळूहळू हळू फॅटच्या रूपांतर, म्हणजे आपल्याच ग्रामीण भागात सांगतोय, फॅटच्या रूपात जाऊन साठून राहतं. जे खाल्लंय त्याला कॅलरीज बर्न करायला आपण हालचाल नाही केल्या तर ते हळूहळू शरीरातच थांबतं, कोपरा धरतं थोडक्यात. म्हणजे आपल्या जाळ्या कशा एखाद्या जिथं हात पोचत नाही किंवा आपण झाडू मारत नाही त्या ठिकाणी जाळ्या कशा होतात ना, तसं ते हळूहळू एका कोपऱ्यातनी बाजूला बाजूला होऊन, मी उदाहरणच देतोय, सायन्सनं आपल्याला बघत बसायचं नाही, कारण आपल्या ग्रामीण भागातल्या लोकांना, ग्रामीण असो कुठले असो, त्यांना समजायला पाहिजे त्या पद्धतीने मी उदाहरण देतोय. तर ते तसंच शरीरात फॅट साठायला नको. आता मी जर डायटिशियन आहे, fitness ट्रेनर आहे, तुम्हाला जी प्रॉपर नुसती नावं सांगत बसतो तर तुम्हाला काहीच कळणार नाही. आपल्याला आपल्या भागातले जी उदाहरणं आहेत त्या उदाहरणातनं पटवून घ्यायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि आपल्या शरीरावर आपणच काम करायचं आहे. एकदम साधं सिंपल गणित. तर ते साठू नये म्हणून तुम्हाला शरीराला सारख्या हालचाल द्यायला पाहिजेत. एखादा भाग कोणतरी सांगत असतं, शेतात काम करणारी माणसं किंवा काय, त्यांनी काही जरी खाल्लं, काय पण खाऊ दे, बेकरीतलं खाऊ दे नाही काय पण खाऊ दे, त्यांना पचतंय, त्यांना काय फरक पडत नाही, त्यांना कुठे व्यायामाला जायला लागत नाही किंवा असं काय काय बरंच असतं. बरोबर आहे, साहजिक आहे, कारण त्यांचं हार्डवर्क तेवढं होतंय, त्यांच्या हालचाली तेवढ्या होतात, त्यामुळे त्या कॅलरीज ॲटोमॅटिक बर्न होतात, त्यांचा मेटाबॉलिझम रेट एकदम चांगला असतो, हे माहीत पाहिजे. आता मेटाबॉलिझम, मग आता मेटाबॉलिझम आता काय आपण फाडून बघायचा कुठं आहे. या साध्या साध्या गोष्टी आपण साध्या, मला पचायची क्रिया, हालचाल त्यांच्या भरपूर जात, त्यामुळे त्यांनी काही जरी खाल्लं तर त्यांच्या कॅलरीज त्या मापात, म्हणजे त्यांनी खाल्लंय त्याच्या कितीतरी पटीने ते जाळत असतात. जसं मेणबत्तीचं मी उदाहरण काल दिलं होतं, मेणबत्ती पेटवल्यानंतर हळूहळू हळू ती वितळत येते, तसं शरीराचं पण तसंच आहे. तुम्ही जसं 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 हालचाली करचाल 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 तसं ते हळूहळू फॅटचं वितळण्याचं काम करतं. मग ह्याच्यामध्ये आपण म्हणतो 20% व्यायाम, 80% आहार. मग लगे आहारवाले तुटून पडतात आपल्याकडं. काय करतात, आहारवाले तुटून पडतात. पुन्हा म्हणतात व्यायाम करा, व्यायाम करा, फुकट व्यायाम करा. म्हणजे पुन्हा तिथं जाणार ना आपल्याला. हालचाली झाल्याच पाहिजेत, हालचाली केल्याच पाहिजेत, हालचालींना पर्याय नाही. तुमचा BP, sugar ह्याला सुद्धा हालचाली पाहिजेत. फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानं काय व्यायाम करू, कसा व्यायाम करू किंवा किती करू. धाप लागायला लागले आपल्याला, त्याच्या अगोदरच आपल्याला ज्यावेळेस बॉडी सांगते त्यावेळेस थांबाय शिका. ओव्हर ट्रेनिंग काही करायचं नाही, ओव्हर ट्रेनिंग करायचं नाही आणि मुळात भ्यायचंच नाही. आज ना उद्या जायचंच आहे, पण तुम्ही जर डेअरिंग नाही केलं, एक पाऊल नाही उचलला तर दुसरी माणसं येऊन तुम्हाला उचलतील. सांगतो तुम्हाला, समजतंय मला वाटतंय. त्यामुळं हे वेळ नको आपली. आत्ता जोपर्यंत पाय आहे तोपर्यंत पावलं टाकायला चालू करा. जे दिवस देवाकडून, कुणा निसर्गाकडून, ब्रह्मांडाकडून जे काय कुणाला कुणाच्या हिश्श्यात मिळणार आहेत ते चांगल्या रीतीने जगून घेऊया. व्यायाम केल्यामुळं अमरण कोण होणार नाही मुळात मी सांगतोय, पण जे आहे ते बेडवर झोपून नको, हालचाली करा. लय भारी, लय म्हणजे इतकं भारी आहे की काय हेच नाही. आपण जर हालचाली करत नसेल तर मग त्याला काय दुसरा कोणी हे करणार नाही. जे खातायत तेच. माझं तर मत आहे, तुम्हाला जर वाटलं तर दर एक तासाला एका मिनिटाचा व्हिडिओ मी दररोज करत राहीन. दर एक तासाला 1 मिनिट चाला, त्या 1 मिनिटात मी म्हणतो एक 100-150 जरी पावलं झाली, दिवसात 10 तासाची आपली किती पावलं कवर होतील बघा. सकाळचा 10 मिनिटाचा आपला व्यायामाचा व्हिडिओ असतोय आणि रात्रीचा आणखी 10 मिनिटं चालण्याचा असतोय. अहो साध्या साध्या आत्ता म्हणजे इन्शुरन्सवाले सुद्धा कंपन्या 10,000 स्टेप चालू दररोज पूर्ण करा म्हणतात, त्यांच्या इन्शुरन्समध्ये डिस्काउंट देतात. म्हणजे त्यांना पण माहीत आहे व्यक्ती चालायला लागली तर आजारीच पडणार नाही. त्यामुळं आळस झटकून टाका, पॉझिटिव्ह व्हा. व्यायामाला कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करायची, 100% रिझल्ट येतोय. आणि तुम्ही एकानं घरातल्यानं सुरुवात केली की सगळं कुटुंब हळूहळू हळू सुरुवात करते. घरात ताणतणाव नसावा, प्रत्येकाच्या असतो, आमच्या पण असतो, नाही असं नाही. कमीत कमी घर म्हणजे मग पहिली म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली, सेम प्रत्येकाच्यात राहणार माणूस माणसासंग जर नाही थोडं वाकडं झालं तर मग काय, पण त्याला लिमिट असावं. कारण असं कोणतंही टेन्शन घेऊ नका की तो तुम्हाला इतका त्रासदायक होईल. ते टेन्शन पण चांगलं नाही, वजन वाढवतंय पण बाकीच्या सगळ्या health बिघडवतंय. ह्यातून माझ्या आत्तापर्यंत कधीतरी चालत चालत सांगेन, उदाहरण माझ्या संघ झालेली बऱ्याच गोष्टी आहेत. ज्या दिवशी आपला जन्म झाला आहे आणि ज्या दिवशी मृत्यू होणार ह्याच्यामधलं जे काय आहे ते आपण डोक्याला किती जवळ घ्यायचं हे आपल्यावर आहे. त्यामुळे मानसिक संतुलन एकदम चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा. ह्याचा डोक्यात विचारच घेऊ नका. आणि मग बाकी राहिलं गोष्ट वजनाची, मी उदाहरण दिलं होतं, दशरथ मांझी ही एक व्यक्ती अशी आहे बिहारमधली आहे, म्हणजे तिनं ते एका खेडेगावातली, त्यांच्या गावातून जायला रस्ता नव्हता त्याच्या बायकोला दवाखान्यात न्यायला, आणि त्या दुर्दैव की त्यात बायको त्याची वारली. त्यावेळेस त्यानं निश्चय करून त्या एकट्यानं डोंगर फोडून रस्ता केला तयार, डोंगर फोडून एकट्यानं. आणि डोंगर म्हणतोय मी, आणि आपलं पोट 1 1.5 2 इथलं त्याला आलं असेल पुढं, ह्याच्यावर आपण किती दंगा करतोय. अवघड आहे का? लय सोप्पं आहे, पण लगेच म्हणू नका की आजच झालं पाहिजे. एका दुसरं उदाहरण देताना प्रॉपरच उदाहरण माहिती जी मिळाली असं काही लगेच त्या शब्दावर कॅच करायला यायचं नाही कोणी. मी माझ्या बाकीच्या सगळ्या बांधवांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एखाद्या व्यक्तीचं नाव चुकू शकतं. आपला उद्देश काय आहे? व्यायाम करायचा आहे, आहारात काय घ्यायचं आहे. मग एखादं पॉझिटिव्ह होण्यासाठी उदाहरण देत असतोय. एखाद्याचं चुकीचं उदाहरण जरी आलं तरी मनाला लावून घेऊ नका आणि कुणाला लगेच त्याचा भाव करू नका. ट्रोलन वगैरे हे करण्याच्या नादाला लागू नका. आपला मेन गोल आहे आपलं आरोग्य जपणे. हेच आरोग्य आपल्याला जपायचं आहे. सगळ्यांच्यात जनजागृती होऊ द्या. तुम्ही एक पाऊल उचला, ॲटोमॅटिक दुसरं पाऊल मनानं पडतंय. पण एक पाऊल तर उचलायला सुरुवात करा.
फक्त कॅलरीज जाळायच्या त्या. बाकी आता खाण्यातलं तेलकट पूर्ण बंद नाही करायचं, प्रमाण कमी करायचं आहे. गोड पूर्ण बंद नाही करायचं, प्रमाण कमी करायचं आहे. जास्तीत जास्त बाहेरचे पदार्थ टाळायचे आहेत. मोह आवरला नाही तर सुट्टी द्यायची नाही, पण प्रमाणात. जे खाताय त्याला फक्त बर्न करायचं आहे, त्याला नुसतं काडी लावून त्याचं पेटवायचं आहे. मग काडी कशी? व्यायामाची. एवढं जर तुम्हाला गणित कळालं की झालं. समजा काल लय काय तर रात्री खाली जेवण झाले, सकाळी उठा लवकर, झाप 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 व्यायाम करा, बॉडीचा पाक टॉवेल पिळल्यागत पिळ करायचा हळूहळू, एका दिवसात नाही. सवय लागेपर्यंत आपण पण ते step by step by workout घ्यायला लागलोय. हळूहळू घ्या, हळूहळू, एकदम घाई करायची नाही. एका दिवसात जर पोट वाढवलं नाही, वजन वाढवलं नाही तर मग गडबड कशाला करताय? आणि मुळात वजन बघू नका, वजन बघून निगेटिव्ह होऊ नका. वजन बघितलं की नको ते डोक्यात टेन्शन येतंय, मग तुम्हाला हे न होणार, हे होणार, ते होणार, असं होणार आहे, ते होणार आहे. एखाद्याला BP sugar असेल, सारखं रिपोर्ट काढत बसू नका. त्याच्यापेक्षा चांगला आहार बदला आणि व्यायामाला सुरुवात करा. बघा बरं, बघता बघता आपले 10 मिनटं झाली. तर अशा पद्धतीनं व्यायाम करा. व्यायामाला कारणं सांगू नका. तुमचं आरोग्य तुमच्याच हातात आहे. तुम्हाला कसं जगायचं आहे, कसं राहायचं आहे हे तुमच्याशिवाय कोणी ठरवू शकत नाही. त्यामुळं तुम्ही फक्त सुरुवात करून बघा, सुरुवात करून बघा. आणि बॉडीत जे काही बदल होतात ते सांगता येत नाहीत, ते फक्त स्वतःचे स्वतःलाच अनुभवायचे आहेत. बाकीचं काय तुम्हाला लागलं की आहेच की, फक्त बिनधास्त राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं. आपलंच वजन आहे, आपलंच शरीर आहे, आपल्यालाच घरातलं खायचं आहे, आपल्यालाच कमी करायचं आहे. मग टेन्शन घ्यायचं नाही. टेन्शन गेलं थोडं बिनधास्त राहायचं आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.